अहो तर मी काय म्हणत होते, शेजारची पूजी, साक्षी सगळेजण महाबळेश्वरला फिरून आले, तर आपण पण का आलेत हे कार्टी कवा आलीत का लगेच मामाच्या गावाला, मामाच्या घरी? आमची लेकरं जातात का माझ्या भावाच्या घरी? मी जरासुद्धा जाऊन देत नाही, कारण का माझ्या माझ्या लेकरांचा त्रास कुणाला व्हायला नको म्हणून. ना माझ्या भाऊजाईला ना माझ्या भावाला. कशी राहतात ती गप गुणाने घरात. जर कुठला सण आला की ही पोरं का पाठ धरतात बरं माझी? हां, मामी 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 म्हणूनच लावले कामाला मला. मामी मामी ते काय माहीत नाही, मला जायचं म्हणजे जायचं आहे. तुम्ही नेणार आहे की नाही मला फिरायला सांगा. ते त्यांचं त्यांनी बघून घेऊ द्या आल्यात तर. मग मी काय करू आता आल्यात तर? घेऊ त्यांना कडेवर घेऊन फिरू आता. उठता बसता खायला करून द्या, मॅगी करा, पिझ्झा करा, ह्याव करा त्याव करा, सारखं काय बरं ह्यांना करून द्यायचं? जर आम्हाला सुखाने जगून देत नाहीत. कुठली सुट्टी आली की आलीच लगेचच. हां मामा, जगावेगळा मामा नाही का तुम्ही? आमची लेकरं जातात काय आमच्या आईंच्या घरला? काही नाही हो, नुसतं माझा छळ मांडलाय, छळ करतोय ना सगळं म्हणून त्रास देत आहे. आमची पोरं जात नाहीत कुणाला त्रास द्यायला. आता येतील लगेच वरडत कार्टी कुठली. हां काय रे, शिरा करू? काही नाही, रवा संपलाय घरातला, देणार आहेस आणून? आणि माझी बहीण आली, तिची लेकरं आली की तेव्हा बरं का आणून देत नाही. जावा जरा आईस्क्रीम आणून द्या. आत्ता दहा वाजल्यात, आत्ता सगळं बंद झालेलं असते. आणि तुमच्या बहिणीचे पोरं आले म्हणजे सगळं उघडते का सांगतायत तोंड घेऊन. मला काय माहिती नाही आहे, मी काही काम करणार नाही. काय ऑर्डर करायचे करा ना, तर बसा तिकडं. मी गेल्याशिवाय आता राहत नाही. हा तर मग काय बाबा, जरा सुखाने म्हणून राहून देत नाहीत पोरंही. कसली पोरं आहेत, नुसता झिटझिट आणल्यात, वैताग नुसता जीवाला. काम करा आणि मरा, काय आमच्या नशिबाला सुखच नाही. चला लागते आता चपात्या थापायला. बाई बाई बाई, कुणी कुणी ए ही कुणी फुलं तोडली रे? कुणी तोडली ही फुलं? ही फुलं कुणी तोडली सांगा लवकर. अरे असली फुले नाहीत, नकली फुलं आहेत रे बाबांनो. फुलं ती तरी सोडा बाबा. एवढ्या चांगल्या भिंतीला एवढं स्ट्रक्चर मारलं आहे. हे बघा, या इकडे या या. तुमच्या भाच्यांनी हे बघा काय केले बघा, हे कसं केले, कसं आता करायचं? तेच जर स्वतःच्या लेकरांनी केलं असतं ना तर हातपाय तोडून ठेवले असते. हां, वर्षातनं एकदा येतात, वर्षातनं सहा वेळा येतात ती इकडं आणि अशी सगळी वाट लावून जातात. बाबा डोकं फिरवलं ह्या कार्ट्याने तरी. नीट राहायचं ना, नीट नीट बसायचं सांगतो. कुणीच काय आगाऊपणा केला तर एक एकाचं तांगडं मोडून ठेव. बाबा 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 बाबा, काय सोपेचा अवतार केला ह्या.
सोफा सगळा फाडून ठेवला की हो. आमच्या मांजरीने आमच्या मांजरीने फाडलाय. गेले सहा वर्ष झाले ती मांजर आमच्या घरात आहे, एकदा पण तिने काय फाडलं नाही, तोडलं नाही. नाही नाही, करा सगळं घर तोडून टाका, फोडून टाका. एक काम करा, घरावर बुलडोजर घाला, फिरवा घरावर बुलडोजर, म्हणजे आम्ही बी सुखी तुम्ही बी सुखी. कधीच येणार नाही सुट्टीला परत, कारण एकदा घरावर बुलडोजर फिरवलं ना आम्ही काय परत घर बांधत नसतो. आम्ही झोपडीत राहतो बाबा, खरं आम्ही काय घर बांधणार नाही. आम्ही घर बांधलं की तुम्ही लगेच या आमच्या मागणं लगेच. काय वैताग आणतात रे बाबा पोरं, कवा या सुट्ट्या संपायच्या आणि कवा शाळा चालू व्हायची कुणाला माहिती. मला तर काय माहीत. हां काय म्हटलं? बहीण यायला लागले तुमच्या आता, ठीक आहे येऊ दे, जाते बॅग भरायला. नाही नाही आता राहत नसेल मी, आता बॅग भरूनच जाणार आहे. आता बसा तुम्ही, तुम्ही आणि तुमची बहीण आणि तुमची ती बहिणीची लेकरं घेऊन बसा तुम्ही. इथं मी काय काम करायला आणलेली नाही आहे मला. जेव्हा बघील तेव्हा धुणं भांडी स्वयंपाक, ह्याच्या पुढं काय नाहीच. जाणार आहे आता मी. आता मी परत एकदा जाणार कॉलेजमध्ये, ॲडमिशन घेणार, शिकणार आणि मगच येणार. आता मी कोणाची कामं करत बसणार नाही. हां चला.